कृती घ्यायची आपण? आकारावर पानं फुलं लावणे. चला चालू करा. सगळ्यांना आकार काढून दिलेत, पानं फुलं दिलेत. हा, व्यवस्थित आकारावर पानं फुलं लावायची.
हो.
चला फास्ट फास्ट लावायचं. कुणाचं अगोदर होतंय बघूया. पटपट लावून घ्या. गौरव, पूर्ण झालं का? झालं?
हो.
कशावर लावली तू पानं?
षटकोन,
हा,
त्रिकोण.
कशावर लावली?
त्रिकोण.
आकार येतोय का लक्षात?
हो.
हा, काय लावलं तू?
त्रिकोण.
त्रिकोणावर काय लावली? पानं.
पानं.
छान. आरू, झालं का पूर्ण तुझा?
हो.
तू कशावर फुलं लावली? कशावर फुलं लावली तू?
चौकोन.
हे चौकोन आहे? हा, आहे का चौकोन?
हो.
हा, छान. जिजा, झालं का पूर्ण?
हो.
झालं?
हो.
कशावर लावली तू पानं?
वर्तुळ.
कशावर पानं लावली तू?
वर्तुळ.
वर्तुळ आहे हे?
हा.
आहे का वर्तुळ?
हो.
छान.
रुद्रा, झालं का पूर्ण?
काय? हो.
तू कशावर लावली फुलं?
आयत.
आयत. काय लावलं आयतवर?
फुलं.
फुलं. छान. अंशिका, झालं का पूर्ण?
होय.
झालं?
होय.
कशावर लावलं तू? कशावर? आ? अर्धवर्तुळावर. छान. काय लावलं तू? पान.
पाण्या.
छान. दुर्वा, झालं का पूर्ण तुझं?
हो.
कशावर लावली फुलं तू?
वर्तुळ.
कशावर? हे वर्तुळ आहे.
पंचकोन.
हा, पंचकोन आहे. कशावर लावली फुलं?
पंचकोन.
छान. टाळ्या वाजवा एकदा जोरात, जोरात टाळ्या वाजवा. छान जमलंय ना तुम्हाला?